नमस्कार, radio M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तिविशेष आहे डॉक्टर काशीनाथ घाणेकर. डॉक्टर काशीनाथ घाणेकर हे मराठी नाट्य अभिनेते व हिंदी मराठी चित्रपट अभिनेते होते. सन एकोणीसशे साठ ते एकोणीसशे नव्वद या काळातील ते पहिले मराठी सुपरस्टार देखील होते. स्त्रीरोगतज्ञ इरावती कर्णिक या काशीनाथांच्या पहिल्या पत्नी होत. त्यांच्याशी घटस्फोट घेतल्यावर काशीनाथ घाणेकर यांनी अभिनेत्री सुलोचनाबाईंची कन्या कांचन लाटकर यांच्याशी लग्न केले. कांचन घाणेकरांनी स्वतःच्या वैवाहिक जीवनावर नाथ हा माझा नावाचे पुस्तक लिहिले आहे. इरावती घाणेकर यापुढे डॉक्टर इरावती भिडे झाल्या. अभिनय सुरू करण्याआधी घाणेकर व्यवसायाने दंतवैद्य होते. घाणेकर यांचा जन्म चौदा सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी चिपळूण येथे झाला. त्यांनी तिथेच स्वतःचे शिक्षण पूर्ण केले. सन एकोणीसशे साठ ते एकोणीसशे ऐंशी या कालावधीत काशीनाथ हे मराठी नाट्यसृष्टीचे पहिले सुपरस्टार होते आणि त्या काळात ते सर्वात मोठे पेड स्टार होते. दादी मा या एकोणीसशे सहासष्ट साली निघालेल्या हिंदी चित्रपटात काशीनाथ घाणेकर यांनी अशोक कुमार आणि बीना रॉय यांच्या मुलाची एक छोटी भूमिका केली होती. वसंत कानेटकर यांनी लिहिलेल्या रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकातल्या संभाजींच्या भूमिकेनंतर घाणेकरांना अफाट लोकप्रियता मिळाली. या नाटकाशिवाय त्यांनी इतर अनेक नाटकांमध्ये उत्तम अभिनय केला आहे. सन एकोणीसशे अडुसष्टमध्ये निघालेल्या मधुचंद्र या मराठी चित्रपटापासून काशीनाथ घाणेकर एक मोठा चित्रपट स्टार बनले. नाटक रंगमंचावर पहिली शिट्टी पडली ती काशीनाथ घाणेकर यांना. अमरावती शहरात नाटकाचा प्रयोग चालू असतानाच त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि प्रयोगानंतर काही वेळातच त्यांचे निधन झाले. रायगडाला जेव्हा जाग येते, अश्रूंची झाली फुले, आनंदी गोपाळ, इथे ओशाळला मृत्यू, गारंबीचा बापू, तुझे आहे तुजपाशी, मधुमंजिरी, रायगडाला जेव्हा जाग येते, शितू, सुंदर मी होणार यासारख्या नाट्याकृतींमध्ये डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांनी उत्तम भूमिका वठवल्या आहेत. त्याचप्रमाणे मराठा तितुका मेळवावा, पाहू किती रे वाट, एकटी, झेप, देवमाणूस, पाठलाग, मधुचंद्र, हा खेळ सावल्यांचा, सुखी सावली, धर्मपत्नी, पडछाया, लक्ष्मी आली घरा, प्रीत शिकवा मला, मानला तर देव, घरगंगेच्या काठी, अन्नपूर्णा, चंद्र होता साक्षीला, अजब तुझे सरकार यासारख्या मराठी चित्रपटांमध्ये डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांनी भूमिका केल्या आहेत व दादी मा व अभिलाषा या हिंदी चित्रपटांमधून काशीनाथ घाणेकर प्रेक्षकांसमोर आले आहेत. कांचन घाणेकर यांनी नाथ हा माझा हे चरित्रस्वरूप पुस्तक घाणेकर यांच्यावर लिहिले आहे. तसेच त्यांच्या आयुष्यावर आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर नावाचा चित्रपट आहे आणि त्यात घाणेकरांची भूमिका सुबोध भावे यांनी केली आहे.
हे होते व्यक्तिचित्र डॉक्टर काशीनाथ घाणेकर. व्यक्तिविशेष आहे बेंजामिन पियरी पाल. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे वैज्ञानिक म्हणजे बेंजामिन पियरी पाल. तांबेऱ्यासारख्या रोगांना दाद न देणारे आणि अधिक प्रमाणात उत्पादन देणारे गव्हाचे अनेक उत्तम प्रकार त्यांनी शोधून काढले. शोभिवंत वनस्पतींवरही त्यांनी महत्त्वाचे संशोधन करून गुलाबाचे अनेक प्रकार निर्माण केले. बेंजामिन पियरी पाल यांचा जन्म पंजाबमधील मुकुंदपूर येथे झाला. त्यांनी ब्रह्मदेशातील रंगून विद्यापीठाची बी एस सी ऑनर्स ही पदवी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये तर एम एस सी ऑनर्स ही पदवी एकोणीसशे एकोणतीसमध्ये संपादन केली. त्यानंतर त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठात रोलँड बिफेन व फ्रँक एंगल्डो यांच्यासारख्या गव्हावरील संशोधनाकरिता प्रसिद्ध असलेल्या शास्त्रज्ञांच्या मार्गदर्शनाखाली गव्हाच्या नवीन प्रकारांचे प्रजनन व आनुवंशिकी यांविषयी संशोधन करून एकोणीसशे बत्तीसमध्ये पी एच डीची पदवी मिळवली. एकोणीसशे तेहतीसमध्ये ते ब्रह्मदेशात परत आले आणि म्हावबी येथील सेंट्रल राईस रिसर्च स्टेशन या संस्थेत सहाय्यक भात संशोधक अधिकारी म्हणून रुजू झाले. ह्याच वर्षी पुढे त्यांची बिहारमधील पुसा येथील इम्पेरियल ॲग्रिकल्चरल रिसर्च इन्स्टिट्यूट या संशोधन संस्थेत दुय्यम आर्थिक वनस्पती वैज्ञानिक या हुद्द्यावर नेमणूक झाली. एकोणीसशे सदतीसमध्ये ते ह्याच संस्थेत शाही आर्थिक वनस्पती वैज्ञानिक व वनस्पती विज्ञान विभागाचे प्रमुख झाले. एकोणीसशे पन्नासमध्ये ते ह्या संस्थेचे संचालक झाले. या हुद्द्यावर पंधरा वर्षे काम केल्यानंतर पाल यांची एकोणीसशे पासष्टमध्ये Indian Council of Agricultural Research या संस्थेचे पहिले महासंचालक म्हणून नेमणूक झाली. या पदावरून एकोणीसशे बहात्तरमध्ये ते सेवानिवृत्त झाले. निवृत्तीनंतर ते त्याच संस्थेत गुणश्री शास्त्रज्ञ या नात्याने काही संशोधनात मार्गदर्शन करीत असत. पाल यांनी अनुवंशिकी आणि वनस्पतींचे प्रजनन या विषयांवर मूलभूत, महत्त्वपूर्ण व उपयुक्त संशोधन केले. त्यांनी गव्हासंबंधी विशेष संशोधन करून तांबेरा या अतिशय उपद्रवकारक रोगाला प्रतिकार करणाऱ्या गव्हाच्या प्रकारांचा अधिक उत्पादन देणाऱ्या दाणेदार गव्हाच्या प्रकारांशी संकर घडवून आणून अधिक उत्पादन देणाऱ्या व रोगांना न जुमानणाऱ्या दाणेदार गव्हाच्या अनेक प्रकारांची निर्मिती केली. त्यात एन पी सातशे दहा, सातशे अठरा, सातशे एकसष्ट, सातशे सत्तर, सातशे नव्याण्णव व आठशे नऊ हे प्रकार भारतीय शेतकऱ्यांमध्ये अधिक लोकप्रिय व यशस्वी झाले. तांबेरा या रोगाच्या तिन्ही प्रकारच्या उपद्रवांना न जुमानणारा व अधिक प्रमाणात फलित होणारा एन पी आठशे नऊ हा गव्हाचा सुप्रसिद्ध प्रकार पाल यांनी एकोणीसशे चोपन्नमध्ये शोधून काढला.
नंतरही असेच काही प्रकार त्यांनी शोधून काढले. या प्रकारांनी गव्हाच्या उत्पादनात क्रांती केली. नॉर्मन बोरलॉग या मेक्सिकन शास्त्रज्ञांनी शोधून काढलेल्या बुटक्या गव्हाच्या प्रकारानंतरच पाल यांच्या गव्हाच्या प्रकारांची लोकप्रियता थोडी कमी झाली. पण जेव्हा भारताची अन्नधान्य उत्पादन क्षमता कमी होती, अन्नधान्य समस्या बिकट होती, त्या काळात त्यांनी शोधून काढलेल्या गव्हाच्या अनेक वाणांमुळे भारतात गव्हाचे पीक वाढले हे नक्की. गव्हाशिवाय पाल यांनी बटाटा व तंबाखू यांच्यावरही अधिक उत्पादनाच्या संशोधन केले. विविध पिकात आढळून येणाऱ्या संकरज ओजांसंबंधीही भिन्न प्रकारच्या वनस्पतींच्या संकरामुळे निर्माण झालेल्या नव्या प्रकारात मूळ वनस्पतींमध्ये आढळतो त्यापेक्षा अधिक जोम, अधिक रोगप्रतिकारक क्षमता आणि परिसराशी जुळवून घेण्याची अधिक क्षमता म्हणजेच संकरज ओज. या ओजांसंबंधीही त्यांनी खूप संशोधन केले. भारतात वनस्पती प्रवेशन संघटना स्थापन करण्यात त्यांनी शिकस्तीचे प्रयत्न केले. या संघटनेने भारतात चाळीस हजारच्या वर उपयुक्त वनस्पतींचे प्रकार प्रचारात आणले. आर्थिकदृष्ट्या त्यातील काही वनस्पती भारताची उत्पादन क्षमता व समृद्धी वृद्धिंगत करू शकतात असे दिसून आले. पाल यांनी एकोणीसशे छप्पन्न साली जपानमध्ये भरलेल्या आंतरराष्ट्रीय अनुवंशिकी परिसंवादात आपले गव्हावरचे संशोधन प्रविष्ट केले. रोगांच्या प्रतिकारक क्षमतेच्या बाबतीत संकरित गव्हाच्या प्रत्येक प्रकारात जनुकांचे दोन गट असतात. एका गटाची जनुके रोगाच्या जंतूंशी सरळ सामना करतात तर दुसऱ्या गटातील जनुके रोगप्रतिकारक विक्रियांचे दमन किंवा अंतर्निरोधन करतात. त्यामुळे गव्हाच्या कोणत्याही प्रकारात जनुकांच्या कोणत्या गटाचे आधिक्य आहे ह्यावरच त्या संकरित गव्हाच्या प्रकारची रोगप्रतिकारक क्षमता अवलंबून असते असे त्यांनी या परिसंवादात सांगितले. त्याचप्रमाणे संकरज ओजाचा मक्यासारख्या परपरागित वनस्पतींच्या बाबतीतच समुपयोग करता येतो असे नव्हे. गव्हासारख्या स्वपरागित वनस्पतींच्या बाबतीतही संकरज ओजाचा समुपयोग करता येतो असेही पाल यांनी त्या परिसंवादात सिद्ध करून दाखवले. तांबेरा रोगाची साथ पसरलेली असतानासुद्धा एन पी आठशे या मालेतील गव्हाचे काही प्रकार पेरून दाणेदार गव्हाची निपज करता येते हा त्यांच्या संशोधनाचा महत्त्वपूर्ण भाग आहे. या संशोधनाने प्रभावित होऊन लंडनच्या रॉयल सोसायटीने एकोणीसशे बहात्तरमध्ये पाल यांना फेलो करून घेऊन त्यांचा सन्मान केला. खाद्यान्न देणाऱ्या वनस्पतींशिवाय पाल यांनी काही अलंकारिक किंवा शोभिवंत फुले देणाऱ्या वनस्पतींवरही संशोधन केले. The beautiful climbers of India हे त्यांचे पुस्तक एकोणीसशे साठमध्ये प्रकाशित झाले.
गुलाबाच्या अनेकविध जाती संकरक्रियेने निर्माण केल्या. गुलाबांच्या अनेक प्रदर्शनात त्यांनी पारितोषिके मिळवली. देहली प्रिन्सेस व पंजाब बेल हे गुलाबाचे त्यांचे प्रकार अतिशय लोकप्रिय झाले. The rose in India या नावाचे गुलाबावरील पुस्तक त्यांनी एकोणीसशे सहासष्टमध्ये प्रसिद्ध केले. Wheat, Charophyta, flowering shrubs, bougainvilleas ही त्यांची पुस्तकेही प्रसिद्ध आहेत. या सहा पुस्तकांशिवाय त्यांचे एकशे साठच्या वर संशोधनात्मक व माहितीपूर्ण लेख मान्यवर शास्त्रीय नियतकालिकात प्रसिद्ध झाले आहेत. संशोधन करण्याबरोबरच त्यांनी इंडियन ॲग्रिकल्चरल रिसर्च इन्स्टिट्यूटमधील कृषी विज्ञानाच्या व वनस्पती विज्ञानाच्या पदव्युत्तर शिक्षणाचा उपयोग करून आकृतिबंध तयार केला. खेडोपाडी जाऊन कृषी विज्ञानातील संशोधित निष्कर्ष सामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी अनेक तरुण कृषी पदवीधारकांना प्रवृत्त केले. ऑस्ट्रेलिया, चीन, फ्रान्स, इंग्लंड, इटली, जपान, अमेरिकेची संयुक्त संस्थाने व सोव्हिएत रशिया या देशात भरलेल्या अनेक शास्त्रीय संमेलनात, परिषदांत, परिसंवादात व चर्चासत्रात भाग घेऊन पाल यांनी भारतीय कृषी वैज्ञानिक निधींचे नेतृत्व केले. फिलिपिन्समधील आंतरराष्ट्रीय भात संशोधन मंडळाचे ते एक विश्वस्त असल्यामुळे एकोणीसशे सदुसष्ट ते सत्तर या कालावधीत त्यांनी फिलिपिन्सला अनेकदा भेटी दिल्या. अनेक मान्यवर शास्त्रीय संस्थांनी त्यांना आपले सदस्य करून घेतले आहे. Linnean Society of London, Royal Horticulture Society, Indian Botanical Society, Indian Society of Genetics and Plant Breeding, Phytological Society of India आणि इंडियन नॅशनल सायन्स अकॅडमी यांसारख्या नामांकित संस्थांचे ते सदस्य म्हणून निवडले गेले आहेत. All Union Lenin of Agricultural Sciences, Genetics Society of Japan आणि the Japan academy या संस्थेचे ते सन्माननीय सदस्य आहेत. जपानमध्ये एकोणीसशे अडुसष्टमध्ये भरलेल्या बाराव्या इंटरनॅशनल काँग्रेस ऑफ जेनेटिक्सचे ते उपाध्यक्ष होते. पॅरिसमधील एकोणीसशे सहासष्टच्या युनेस्कोच्या कृषी शैक्षणिक व कृषी वैज्ञानिक मंडळाचे ते सभासद होते. The rose society of इंडियाचे ते अध्यक्ष होते. अनेक गुलाब पुष्पांच्या ज्ञानाबद्दल जाणत्यांनी त्यांना the best known रोझेरियन अशी कौतुकास्पद उपाधी त्यांना दिलेली आहे. एकोणीसशे शेहेचाळीस व एकोणीसशे चोपन्न या इंडियन सायन्स काँग्रेसच्या वनस्पती विज्ञान व कृषी विज्ञान विभागाचे पाल अध्यक्ष होते. ह्याच संस्थेच्या बँगलोर येथे जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भरलेल्या वार्षिक अधिवेशनाचे ते मुख्य अध्यक्ष होते. इंडियन नॅशनल सायन्स अकॅडमीचे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ते अध्यक्ष होते. पाल यांनी अनेक पारितोषिके, सन्मानचिन्हे, सन्माननीय पदव्या मिळवल्या. कृषी विज्ञान व वनस्पती विज्ञानाचे रफी अहमद किडवाई मेमोरियल प्राईज, वनस्पती विज्ञानाचे बिरबल सहानी सुवर्णपदक, श्रीनिवास रामानुजन सुवर्णपदक, ग्रँट पदक व बार्कली पदक ही त्यातील काही महत्त्वाची मानचिन्हे होत. अनेक भारतीय शासकीय शैक्षणिक व शास्त्रीय समित्यांचे ते सभासद होते.
केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शास्त्रीय सल्लागार समितीचे ते प्रथमपासून सभासद होते. भारत सरकारने एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांना पद्मश्री व एकोणीसशे अडुसष्टमध्ये पद्मभूषण हे किताब देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला. एकोणीसशे सत्तरमध्ये पंजाब कृषी विद्यापीठाने त्यांना सन्माननीय डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी दिली. यानंतर सरदार पटेल विद्यापीठ, उत्तर प्रदेश कृषी विद्यापीठ आणि हरियाणा कृषी विद्यापीठांनीही त्यांना सन्माननीय डी एस सी ही पदवी दिली आहे. मित्रांनो, हे होते आजचे व्यक्तिविशेष. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मग मित्रांनो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.